नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. नारदांनी रत्नाकराला आपल्यासारखेच महर्षी करून टाकले. ते म्हणाले, उठा महर्षी उठा, रामनामाने आपले जीवन धन्य झाले. आता येथून पुढे महर्षी वाल्मिकींचे जीवन एका थोर सत्पुरुषाचे जीवन झाले. त्यांच्या आश्रमात आता अनेक शिष्य तयार होत आहेत. सारे जण भगवंताच्या अनुसंधानात आहे. आज त्यांच्या या आश्रमात नारदांचे पुन्हा एकदा आगमन झाले. वाल्मिकी आश्रमात नारद. कैकईने रामचंद्रांना वनवासात धाडले. त्यावेळी राम, लक्ष्मण, सीता त्यांच्या आश्रमात 2 दिवस राहिले होते. आज नारद मुनी आले आहेत. तेव्हा श्रीरामचंद्रांचे अयोध्येमध्ये राज्य चालू आहे, पण त्यांची पत्नी भगवती सीता वाल्मिकींच्या आश्रमात प्रसूत झाली आहे. तिने 2 बालकांना जन्म दिलाय. महर्षी वाल्मिकींच्या अंतःकरणात एक शंका आहे. भगवती सीतेचा त्याग प्रभू रामचंद्रांनी केला ते चूक की बरोबर? अशा प्रकारची शंका आजच घेतली जाते असं नव्हे. यासंबंधी 2 प्रकारची मतं मांडणारे पक्षही आहेत. महर्षी वाल्मिकींना या प्रश्नाचे उत्तर हवे आणि एक पक्का निर्णय हवाय. भगवान श्री रामचंद्रांचे जीवन धर्माने सुबद्ध आहे. त्यांच्या जीवनामध्ये चूक म्हणून काही होणार नाही. प्रभूंनी सीता त्यागाचा जो निर्णय घेतला तो एका वेगळ्या पातळीवरती आणि योग्य असाच आहे, कारण भगवंताचा अवतार लोकशिक्षणाकरता झालाय. रामचंद्र बरोबर आहेत असे महर्षी वाल्मिकींना जाणवत असले तरी आपल्या सद्गुरूंचे याबद्दल काय मत आहे हे जाणून ते घेऊ इच्छितात आणि म्हणून ते नारदांना प्रश्न विचारतात. ओम तपस्वाध्याय निरतन तपस्वी वाग्विदांवरं नारदं परिपप्रच्छ वाल्मिकीर्मुनिपुंगवम्. को त्वस्मिन् सांप्रतं लोके गुणवान् कश्च वीर्यवान् धर्मज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवाक्यो दृढव्रतः. चरित्रेण च को युक्तः सर्वभूतेषु को हितः विद्वान् कः कः समर्थश्च कश्चैकप्रियदर्शनः. नारदांना महर्षी वाल्मिकी म्हणाले, महाराज, गेले काही दिवस एका प्रश्नामुळे मी बुचकळ्यात पडलोय. मला माझ्या प्रश्नाचे उत्तर कुठे मिळेल हे कळत नाही. हे छान झालं की आज आपलं दर्शन झालं. आता माझ्या मनाची घालमेल कमी होत चालली आहे. देवर्षी नारद म्हणाले, तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारा. महर्षी वाल्मिकींनी विचारले, मला हे सांगा, आत्ता या वेळेला संपूर्ण जगामध्ये सर्वात चांगला आदर्श पुरुष कोण? आता एक बघा, वाल्मिकी रामायण वाचू लागल्याबरोबर आपल्या मनातल्या शंका कशा जाऊ लागतात. आपल्याकडे फार मोठा प्राचीन समज आहे की महर्षी वाल्मिकींनी रामायण आधी लिहिले आणि नंतर भगवान श्रीरामचंद्रांनी त्याप्रमाणे लीला केली. अशा प्रकारे आपणा सर्वांना अनेक कारणांमुळे वाटते. महर्षी वाल्मिकींचे रामायण पाहिल्याबरोबर पहिल्यांदा हे लक्षात येते, या ठिकाणी महर्षी वाल्मिकी वर्णन करत आहेत सांप्रतम लोके, सांप्रतम याचा अर्थ आत्ता. संप्रती हा शब्द सध्या या अर्थाने मराठीतही रूढ आहे. महर्षी वाल्मिकी देवर्षी नारदांना जेव्हा हा प्रश्न विचारतात त्यावेळी भगवान श्रीरामचंद्रांचे अयोध्येवरती राज्य चालू आहे. त्यांनी त्यावेळी रावणाचा वध केलेला आहे. वस्तुतः प्रभू श्रीरामचंद्र जगातील सर्वश्रेष्ठ गुणवान पुरुष आहे हे वाल्मिकींना ठाऊक आहे, तरीही ते हा प्रश्न विचारतात. रामकथा ही सद्गुणांची कथा. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की जगामध्ये नेहमी शोध असतो तो गुणवान पुरुषांचा. नेहमी जीवन गुणवान असावे. प्रभू रामचंद्रांचे वैशिष्ट्य हेच आहे. असंख्य गुणांनी भरलेले ते दिव्य जीवन आहे. प्रभू रामचंद्रांच्या व्यक्तिमत्वात ज्या विविध गुणांचे प्राकट्य आढळते त्याची मोठी सूचीच वाल्मिकी रामायणात आढळते. बालकांडातील पहिले प्रकरण आणि अयोध्याकांडातील पहिले प्रकरण या दोन्ही ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या जीवनातील गुणांचेच केवळ वर्णन आहे. माणसं पुष्कळ असतात, लोकसंख्याही खूप वाढलेली आहे. कुठेही जा, चांगले काम करायचे तर माणसं मिळत नाही. एकीकडे अशा प्रकारची चर्चा असते, लोकसंख्या खूप वाढली आहे, कमी करा. दुसरीकडे जावे, चांगली माणसे मिळत नाही ही तक्रार. अर्थ काय? एकदा एक प्रवासी जहाजातील पिण्याचे पाणी एकदम संपले. पाणी नाही, पाणी नाही अशी चर्चा सुरू झाली. सगळ्यांना काळजी वाटू लागली. तेव्हा जहाजाच्या कप्तानाचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, चहू बाजूनी इतकं पाणी दिसतंय, लोक पाणी नाही असं का म्हणताय? तेव्हा कप्तान म्हणाला, पाणी पुष्कळ आहे, पण हे पिण्यासारखं नाही. समुद्रात खूप पाणी आहे, पण जहाजावरच्या माणसांना तहान लागली तर त्या अथांग पाण्याचा काहीही उपयोग नाही. त्याप्रमाणे जनतेत माणसं खूप आहेत, पण कामाची माणसं कमी आहेत. या जगामध्ये नेहमी शोध होतो तो गुणवान माणसांचा. म्हणून महर्षी वाल्मिकींनी विचारले, या जगात तुमच्या दृष्टीने सर्वात गुणवान कोण आहे? या ठिकाणी नुसता गुणवान नव्हे तर वीर्यवान माणूस अपेक्षित आहे. एखादा सात्विक मनुष्य सज्जनतेचा पुतळा असेलही, पण त्याने कधी कोणाला मारले नसेल, कारण त्याच्यामध्ये कुणाला मारण्याची धमकच नसेल, तर तो गुणवान असल्याचा काय उपयोग? ज्याच्या जीवनात पराक्रम आहे तरीही जो गुणी आहे, मर्यादशील आहे, धर्मज्ञ आहे, कृतज्ञ आहे असा माणूस हवा. माणसामध्ये केवळ खूप शक्ती असून चालत नाही, तर ती शक्ती एकीकडे सद्गुणांनी आणि दुसरीकडे धर्मनिष्ठेने संरक्षित असावी लागते. हे सारे वर्णन श्रीरामचंद्रांचे आहे. त्यांच्याकडे प्रचंड पौरुष आहे. त्यांनी धर्माचा त्याग कधी केला नाही, सद्गुणांचा त्याग कधी केला नाही. अनेकदा सज्जन माणसं एवढ्याकरता सज्जन असतात की त्यांच्यामध्ये काही दमच नसतो. ह्या उलट अनेकदा ज्यांच्यात खूप शक्ती आहे पण त्यांना सज्जन होणं जमत नाही. रामचंद्रांमध्ये दोन्ही गोष्टींचा संगम आहे. ते धर्मज्ञ, कृतज्ञ आहेत. रामांनी आपल्यावर केलेल्या उपकारांचा कधीच विसर पडू दिला नाही. ते कृतज्ञ आहेत. पुढे अयोध्याकांडामध्ये वर्णन आलेही आहे. कदाचित उपकाराणां कृते नैकेन तुष्यति.
एखादा उपकार कुणी प्रभू रामचंद्रांवरती केला तर प्रभू रामचंद्र त्यांच्यासाठी गदगद होऊन जातात. हा त्यांचा स्वभाव आहे. राम सत्यवाक्य आहे. ते चुकीचं कधी बोललेले नाहीत. खोटं त्यांच्या मुखातून कधी निघालेलं नाही. सत्यवाक्य शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक तर त्यांनी कधी सत्य लपवलेले नाही, सत्य जसे आहे तसं बोलला. दुसरं, जे बोलला ते त्यांनी करून दाखवले. राज्यकर्ते अनेक आश्वासनं देतात, असं करूया तसं करूया, त्यांच्या हातून घडत नाही. रामचंद्र असे नव्हते. ते मोजके बोलत, पण जे बोलतील तसं वागत. ते दृढव्रती आहे. याचा अर्थ एखादी गोष्ट करण्याचे व्रत आपल्या जीवनामध्ये घेतल्यावर वाटेल त्या अडचणींचे डोंगर समोर आले तरी घेतला वसा टाकणार नाही, अशी हिंमत रामाच्या जीवनात आहे. रामचंद्र आत्मवान आहे, जितक्रोध आहे. आत्मवान म्हणजे आत्मविश्वासू. रामांच्या जीवनातला आत्मविश्वास कधी कंपित झालेला नाही. चारित्रेण चको युक्त याचा अर्थ ज्याचे चारित्र्य सर्वदा संयत आहे, मर्यादशील आहे, त्यांच्यात कुठे अपवाद नाही. सर्व भूतेषु के हितः याचा अर्थ सर्वांचे कल्याण करण्याकरता जो दक्ष आहे अशा प्रकारचा एखादा सत्पुरुष तुम्हाला दिसतो का? वाल्मिकींच्या प्रश्नामध्ये एक गंमत आहे. सांप्रतम याचा अर्थ सध्या विद्यमान असलेला, भूतकाळात होऊन गेलेला नकोय, भविष्यकाळात होणार असल्यास तो नकोय. तसेच नरम शब्द वापरला याचा अर्थ गुण देवांमध्ये असल्यास मला देवाचे नाव नकोय, कारण देवात गुण असतात पण ज्याचे दर्शन घेता येत नाही, अशा दिव्य पुरुषोत्तमाचे नाव सांगा. रामचंद्र माणूस आहेत ही वाल्मिकींची धारणा या ठिकाणी दिसून येते. आता ही कथा भगवंताची कथा आहे की मानवाची कथा आहे याचा उहापोह नंतर होईलच, पण या ठिकाणी वाल्मिकींना नारदांच्या तोंडून अशा मानवाचे नाव ऐकायचे की जो या सर्व सद्गुणांचा पुतळा आहे. नारदांचे उत्तर ऐका. वस्तुतः रामांचा आणि वाल्मिकींचा परिचय. वनवासात जाताना रामचंद्र वाल्मिकींच्या आश्रमात थांबलेले. वाल्मिकींनी नारदांना असे नाही विचारले की प्रभू रामचंद्रांबद्दल तुमचे काय मत आहे. त्यांनी उलट्या पद्धतीने विचारले. उदाहरण बघा, एखादी घटना घडल्याचे आपल्याला कळले की ती घटना आपण सांगतो, तुम्हाला ठाऊक आहे का विचारतो, किंवा दुसऱ्या पद्धतीने विचारताना आपण म्हणतो आज काय नवीन काही कमी जास्त, किंवा तुमच्याकडे काही विशेष वार्ता. याचा अर्थ प्रश्न विचारून आपण त्या माणसाचा जरा अंदाज घेतो. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे नाव न घेता देवर्षी नारदांना वाल्मिकींनी हे विचारले याचं कारण रामांनी सीतेचा त्याग केल्यानंतर देवर्षी नारदांचे त्यांच्याबद्दलचे मत बदलले आहे की पूर्वीसारखेच चांगले ह्याची चाचपणी ते करतायत. महर्षी वाल्मिकी पुढे वर्णन करतात, श्रुत्वा चैत त्रिलोकज्ञो वाल्मिकेर नारदो वच.
श्रूयतामिति चामंत्र्य प्रहृष्टो वाक्यमब्रवीत. महर्षी वाल्मिकींचा प्रश्न ऐकल्यावर देवर्षी नारदांना अतिशय आनंद झाला. जणू काही मनातलाच प्रश्न विचारला गेला. एखादी गोष्ट आपल्याला कोणी विचारावी असं वाटावं आणि नेमकं तेच पुढे यावं, जसा आनंद होतो तसा झाला. मोठ्या उत्साहानं ते महर्षी वाल्मिकींना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ लागले. इक्ष्वाकूच्या वंशात जन्माला आलेले आणि अयोध्येमध्ये राज्य करणारे भगवान श्रीराम हे सगळ्या सद्गुणांनी परिपूर्ण आहेत. इतकंच नव्हे, याहीपेक्षा अनेक गुण त्यांच्यात एकवटले. नारद मुनी अत्यंत स्पष्टपणे निशंक अंतःकरणानं आनंदाने सांगत होते. नारद वाल्मिकींना म्हणतात, तुम्ही तर फार थोड्या गुणांचं वर्णन केलं, माझ्या रामात किती गुण आहे म्हणून तुम्हाला सांगू. रामचंद्र नियतात्मा आहे. नियतात्मा म्हणजे ज्यांचा स्वतःवरती पूर्ण ताबा आहे. आपण प्रभूंना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो, कारण आपले देह, मन, बुद्धी आणि इंद्रिय या सगळ्यांवरती रामचंद्रांचा पूर्ण ताबा आहे. आपलीच गंमत ही आहे की आपला आपल्यावरती ताबा नाही. भगवान अत्यंत मर्यादा संपन्न जीवन जगले. नारद महावीर्य असा त्यांचा गुण सांगतात. जगात रामाच्या इतका पराक्रमी पुरुष नाही, तरी देखील त्यांचा संयम अद्भुत आहे. भगवान रामचंद्र अत्यंत बुद्धिमान आहे. वाग्मी याचा अर्थ ते बोलण्यात अत्यंत चतुर आहेत. त्यांच्यासारखा कोणी वक्ता नाही. पराक्रमात त्यांचा हात धरणारा कोणी नाही. शोभायमान म्हणजे दिसायला इतके सुंदर आहेत की त्यांच्याकडे सारखे बघतच राहावेसे वाटते. त्यांच्यामध्ये सागराचे गांभीर्य आहे, हिमालयासारखे धैर्य आहे. त्यांचे अंतःकरण कशानेही कंपित होत नाही. कोणत्याही विकाराचा, कोणत्याही आपत्तीचा त्यांच्यावर कसलाही परिणाम होत नाही. रामचंद्र निश्चल आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.